इथं उभं राहा मम्मी जागी. रंजू, त्या तुझ्या हिवाळ्याची ती अपघातात गेली ती. ती बैठकीला गेल्या त्या बाया बोलत होत्या ग. मग बायकोला माहित नाही ती मेलेला नवरा म्हणते पोरं बारकी बारकी आहे ती गाडीवर पडली. तिला माहित नाही म्हण नवरा मेलेला.
बस का? आम्ही घेतले.
ती म्हणले रंजूच्या हिवाळ्याचा भाव असा असा वारला.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे मंगळवार आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळच्या 7. तर आज दिवसभरात व्हिडिओ शूट केला पण तो व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला, त्यामुळं आज सगळं झाल्यानंतर तो डिलीट झाला, त्यामुळं आज दिवसा व्हिडिओ आलाच नाही. आता हा व्हिडिओ पण संध्याकाळी लेट झाला तर उद्याच दुपारी अपलोड करेन मी. तर संध्याकाळच्या बरोबर 7 वाजलेले. तर इथं मंदिरात पाठीमागं मंदिर आहे, तर तिथं गजर होतो, तर त्याच वेळेला घरातला पण दिवा लावतो आणि बाहेरची पण इथली लाईट लागते.
ती पहिले सोनार दाखवत होता बघा गुज्जा टाकून
तर दिवा लावला. आता तुळशीपाशी वारं भरपूर आहे, दिव्याला म्हणजे ही काच नाही, त्यामुळं तो दिवा राहतच नाही, त्यामुळं अगरबत्ती फक्त लावली.
काळ तोंडाला लाल 2000 तोडा.
मला केलेल्या मध्ये आमच्या बहिणीला भावाला तिघाला ह्याच्या काढून त्याला, त्याच्या काढून त्याला.
पहिलं तसंच होतं.
काय जय बाप्पा.
बघा की कळतंय.
ही आणली माझी, ही आणली.
अगरबत्ती.
अगं
जय बाप्पा करतय.
देवपूजा करायला लागलो नाही, असं उठायला असं
हा हा, ह्याच्या
पण नाही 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 नाही
नग म्हणते आजीपासून.
नादाला लागले.
देवपूजा करायला लागलं ना, उठायला लागलं नाही, असंच कुचल खाली नाही, गप बसत गप बसायचं म्हणलं, गप बसत.
आजीपाशी बसायचा.
हा
ती येत नसते माझ्याकडे तुझ्या आहे का?
नाही ते
घरनं तर जानू दिदी म्हणले सुट्टी येऊ शकते.
दीदी कशी आहे ती? कुठं आहे दीदी? दीदी कुठं आहे?
तायडीवर होयाचं परत ना. तायडी लग्नाच्या टायमाला ताणीनं सोडली होती काय आली आत्या आली विसरायला, मला आत्या म्हणू नका प्लीज करून ओरडत आहे विसरांती.
होय, तिला वाटतं मी लय मोठी.
आता बी आत्या म्हणू नका प्लीज, मला आत्या म्हणू नका. मग का म्हणायचं तुला?
थांब एक मिनिट, थांब एक मिनिट थांब.
आज ना इथल्या झाडाला इतकी छान फुलं आलेत नाही, खूप सुंदर अशी फुलं आली.
अजून इथं एक कळी, ही उद्या येईल. आणि ही फुलं ना सुकत नाहीत लवकर, मला वाटतं एक राहतात थोड्या दिवस जास्त.
एक तोडले मी.
आणि इथंच ना हे ब्रह्मकमळ पण तिकडचं इथं आणून लावले असं.
ॲस्थेटिक वॉलपेपर लावलं मस्त.
खरं तर हा घरात झाडायचा झाडू आहे, पण हा झाडू 2-4 दिवस झाला आम्ही बाहेर यूज करतोय. थोडंसं झाडतोय, म्हणजे फक्त झाडूचं कचरा निघावा तो जरा चोळून त्याचा असं थोडंसं घासून काढलेलं आहे.
चालत चालत अशी इकडे आली मी.
2-4 वेळा काढायचं झालं तरी पण त्याचं ना ते नवीन झाडू आणला का बघा ते बरंचसं पडतं त्याचं, त्यामुळं घरात लगेच वापरायचं म्हटलं तर त्याचाच कचरा होतोय असं होतं. त्यामुळं आता बाहेर इथं काय एवढं घाण नसतं, त्यामुळं इथंच यूज करतोय. आता एक 2-4 दिवस इथं हे केला, नंतर म्हटलं हे घरात वापरूया.
काय तर केली मी आता. अशाच फिरते मी.
घरातला पाक जुना झालाय, पण ह्याचं झाडूचं एक 2-4 दिवस तरी पडतंयच, त्यामुळं थोडंसं इथं बाहेर ठेवलं आहे. 2-4 दिवसानंतर म्हटलं घरातलं आपण झाडायला यूज करू याचं.
I don't know.
आणि कपडे काही मशीनला लावलेली होती, काही हातानं धुवायची होती, ती इथं वरती धुवून टाकलेली. आणि वारं बघा इतकं वारं होतं. आता सोफ्याचं कवर आणि ते उशांचं कवर होतं ते पण धुतलं होतं, ते पण ते मशीनला लावलं होतं मी. तर ते इथं मशीनचे कपडे इथं टाकते आणि हातानं धुतली का मग ती वरतीच टाकते. तर हे सगळं कवर वगैरे मशीनमध्ये मग निघतात स्वच्छ, आणि ऊन नसतंय ना आता जास्त, त्यामुळे असंच जरी टाकलं तरी सुकतात पटकन मशीनमधले कपडे. त्यामुळे हे सकाळी मशीनला लावलेलं मी. आणि आत्ता कपड्याच्या घड्यानंतर करते मी पाक रात्री झोपताना. मला ना कपड्याच्या घड्याचा तेवढा मात्र फार कंटाळा येतो, म्हणजे पहिल्यापासूनच जरा त्याचा कंटाळाच येतो का काय माहीत. इतके कामं दिवसभर करते पण कपड्याच्या घड्या घालणंच मला नको वाटतं. तर दिवसभरात म्हणजे ते काम एक माझं शेवटी मागं राहतं आणि लास्टला पाक अगदी रात्रीच्या 10-10 वाजतात कधी कधी, तर तसंच म्हणजे नंतर घड्या घालते मी. आणि बऱ्याच वेळा काय करते, तिथली कपडे मी तिथंच राहून देते ओपन टेरेसमधली, आणि दुसऱ्या दिवशी जे लागतात तेवढी यूज होतात, मग थोडीच राहतात, मग तेवढ्याच्याच घड्या करते. तर असं तुम्हाला पण कपड्याच्या घड्या घालण्याचा आळस येतो का? नक्कीच सांगा कमेंटमध्ये, जर असं तुमचं पण असं होत असेल तर.
तर सोफा अगोदर ना ओल्या नॅपकिननं पुसून घेतला आणि नंतर मग उशांचा आता कवर ना माझ्याकडे डबल नाहीत, सिंगलच आहेत, त्यामुळं सकाळी धुवायचं आणि संध्याकाळी टाकायचं ह्याच्यावर असंच होतं आहे. आता घ्यायचं म्हणते सोफ्याला कवर थोडंसं वरती पण घ्यायचं आहे. आता हे कवर घेऊन पण बरेच दिवस झालं, त्यामुळं सेम असंच वरती टाकायला घ्यायचं होतं, पण आता तसा सेम पॅटर्न भेटत नाही, त्यामुळं आता दुसरंच घ्यायला लागणार आहे. तर सोफा डार्क कलरमध्ये असल्यामुळं तो जास्त असा खराब होत नाही किंवा झाला तरी दिसून येत नाहीत. आणि मुलं पण अशी काय एवढी लहान नाहीत की एवढं काय खराब करत नाहीत, ते कळतं त्यांना बऱ्यापैकी त्यामुळं. आणि लहान असल्यापासूनच ओम तर पहिल्यापासूनच शांत आहे तो, म्हणजे असं काय खोड्या कर हे कर ते कर असलं कधी त्यानं केलंच नाही जसा लहान होता तेव्हापासून. म्हणजे त्रास असा काय दिला नाही. आताची लहान मुलं कशी देतात ना तसं त्यानं लहानपणापासूनच कधी, आता अजून पण शांत आहे, पण लहान असतानासुद्धा तो शांतच होता. जान्हवी थोडीशी खोडकर होती, पण घरात कधी अशी तोडफोड पोरांनी कधीच केलेली नव्हती. किंवा लहान मुलं बघा पेन्सिल घे इथं लिहून लिहे तिथं लिहे किंवा भिंतीवर लिहायचं चालू असतं, सोप्यावर सुद्धा अगदी लिहित राहतात, तसं मुलांनी कधीच केलेलं नाही. नंतर इथं आता आमचा चहा झालेला होता, आता ह्यांना चहा प्यायचा होता. आणि नंतर इथं मी ज्वारीच्या लाह्या बनवल्या.
तर ही ना लाह्याची ज्वारी असते ना तसली ज्वारी, ह्याला कावळी पण म्हणतात. तर आता श्रावण महिन्यात हे सगळीकडे भेटते दुकानात आपल्याला. तर आपली रेग्युलर ज्वारी असते ना त्याच्या लाह्या लवकर उठत नाही, त्याला भिजवायला वगैरे लागतं, पण ह्याला जास्त काही करायला लागत नाही, फक्त ओला पाण्याचा हात थोडासा लावला तरी पुरेसा होतो. एवढंच हातावरती चमच्याभर पाणी घ्यायचं आणि हे फक्त कढई गरम झाली ना ह्यामध्ये अशा थोड्याशा, जास्त टाकायचं नाही, थोड्याशाच टाकायचं सगळीकडे, एवढ्या पसरून होते कढईतलं घे की. टोप मास्तर थोडा मास्तर पाणी मागे.
पॉपकॉर्न.
ज्वारीचं पॉपकॉर्न.
थोडं मागं करते, इतकं मागे हो. हात घ्या. पंचमी. तर बघा एवढ्या छान मस्त अशा ज्वारीच्या लाह्या तयार झालेल्या आहेत आणि अगदी झटपट होतात. नक्कीच तुम्ही ह्या पंचमीला करून बघा किंवा श्रावण महिन्यात आता.